आहे. लग्नासाठी स्थळ पाहत असताना मुलामुलींनी खालील गोष्टींवर काळजी घेतली पाहिजे. जोडीदाराच्या व्यक्तिमत्वाच्या गुणांचा आणि कुटुंबाचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. केवळ बाह्य सौंदर्यावर नाही, तर शिक्षण, संस्कार, वैविध्यपूर्ण जीवनशैली यांचा विचार करावा. जोडीदाराचे कुटुंब खरंच विश्वासार्ह आणि प्रेमळ आहे का, याची पडताळणी करणे आवश्यक आहे. आर्थिक पार्श्वभूमी, रोजगार, भविष्यातील योजना आणि कौटुंबिक गरजा यावर स्पष्ट चर्चा केली पाहिजे. लग्नासाठी जे ठिकाण प्रवास आणि कुटुंबासाठी सोयीचं आहे का, याचा विचार करावा. धर्म, जात, संस्कृती आणि पारंपरिक मूल्यांशी संग्रहणीय असलेल्या बाबींवर लक्ष द्यावे. जोडीदाराच्या गरजा, स्वप्ने आणि आवडीनिवडी यांचा आदर करावा. पारिवारिक आणि सामाजिक दबावाने निर्णय न घेता स्वतःची आणि जोडीदाराची मने समजून घेणे फायद्याचे ठरते. दुर्लक्ष करावयाच्या बाबी. फक्त बाह्य स्वरूप किंवा आधीच्या नात्यांतील अफवांवर विश्वास ठेवणे. केवळ आर्थिक स्थैर्यावर न पाहता वैयक्तिक सामंजस्य न पाहणे. कुटुंबातील मतभेद किंवा लहानसहान गैरसमज फार मोठे करून निर्णय घेणे टाळावेत. सतत सामाजिक दबावामुळे किंवा वेळेच्या तुटवड्यामुळे निर्णय घाईघाईने न घेणे. अशा प्रकारे जोडीदार निवडताना व्यवस्थित विचार आणि काळजी घेणे आयुष्यासाठी चांगले ठरेल आणि लग्नानंतरच्या आयुष्यासाठी घट्ट पाया तयार होईल.